नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG YouTube चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या जिल्हांतर्गत शिक्षक बदली 2025ची प्रक्रिया सुरू आहे, ज्या अंतर्गत आता सध्या आपल्या हातामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामधील जे बदली अधिकार प्राप्त, बदली पात्र आणि जे शिक्षक अवघड क्षेत्राच्या याद्या आहेत त्या सर्व याद्या आपल्यापर्यंत पोहोचल्या असतील. त्याच्यामध्ये बऱ्याचशा क्युऱ्यासुद्धा असू शकतात, त्याचं दुरुस्तीचं कामसुद्धा सध्या सुरू आहे. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यातील या याद्या बघायच्या व्यवस्थित. तुमचे जर काही शंका असतील तर आपल्या वरिष्ठांशी संपर्क साधून त्यामध्ये आपल्या संबंधित जो बदल असेल तो करू शकता किंवा सध्या तो बदलसुद्धा करून घेतला जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हांतर्गत शिक्षक बदली संदर्भात जे फ्रिक्वेंटली प्रश्न विचारले जातात, जे नेहमी प्रश्न विचारले जातात, या संदर्भातील काही प्रश्नांची उत्तरे, शंकांचं समाधान शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग बघूया काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे. मित्रांनो, बरेचसे प्रश्न असे असतात जिल्हांतर्गत बदली संदर्भातले ज्याचे उत्तरं शासन निर्णयामध्ये असतात आणि बरेचसे प्रश्नांची उत्तरं आपल्याला परिपत्रकामध्ये भेटत असतात. त्याच्यापैकी पहिला प्रश्न आहे, संवर्ग 1मध्ये व संवर्ग 3मध्ये आहेत. जर संवर्ग 1मध्ये फॉर्म भरले परंतु भरलेले विकल्प मिळाले नाही तर संवर्ग 3मध्ये फॉर्म भरता येईल का? मित्रांनो, आपल्याला प्रत्येक संवर्गामध्ये 30 शाळा ज्या आहेत त्यांचा प्राधान्यक्रम द्यायचा आहे. जर आपण एकाच वेळेस अनेक संवर्गामध्ये असू शकतो. जर तुम्ही संवर्ग 1मध्ये असाल आणि तुम्हाला जर फॉर्म भरूनसुद्धा शाळा भेटली नाही तर तुमची बदली होणार नाही. परंतु तुम्ही जर इतर संवर्ग म्हणजे 3मध्ये असाल, 4मध्ये असाल, 2मध्ये असाल तर त्या त्या टप्प्यावर तुम्हाला त्या यादीमध्ये जर नाव तुमचं असेल तर तिथे तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे, त्या टप्प्यावर तुमची बदली होणार आहे. दुसरा प्रश्न आहे, संवर्ग 4मध्ये आपल्या ज्युनियर शिक्षकाची शाळा घेऊ शकतो का? जर जागा उपलब्ध असेल तर आपण कुठल्याही शाळा मागू शकतो, कारण बदलीपात्र जे शिक्षक आहेत त्यांच्या जागा रिक्त दाखवल्या जाणार आहे. त्यामुळे आपण कुणाची संवर्ग म्हणजे सिनियर ज्युनियर असं काही असणार नाही, कुणाची जी जागा उपलब्ध असेल ती आपण मागू शकतो. संवर्ग 3मध्ये 1 युनिटचा लाभ घेण्यासाठी जोडीदाराला जर शाळेवर 2 वर्षे झाले असतील तर 1 युनिटचा लाभ घेता येईल का? जोडीदाराची बदली 2023मध्ये संवर्ग 1मधून झालेली आहे. मित्रांनो, जर संवर्ग 3मध्ये बदली अधिकार प्राप्त यादीमध्ये जर अर्ज करणाऱ्या शिक्षकाचं नाव असेल तर त्याच्या जोडीदाराला 1 युनिटचा लाभ देण्यासंदर्भात हा नवीन बदल जो आहे तो 18 जून 2024च्या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. संवर्ग 3मध्ये सुद्धा 1 युनिटचा लाभ घेतला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये शिक्षकाच्या वडिलांवर कॅन्सरचे उपचार सुरू आहेत, पुरावा म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक यांचा दाखला, उपचार सुरू आहेत त्या जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सक यांचा दिला तर चालेल काय? मित्रांनो, या संदर्भातले जे प्रश्नाचे उत्तर आहे ते आपल्या जिल्ह्याचे नोडल अधिकारी तसेच आपल्या पंचायत समितीचे जे त्रिसदस्यीय समिती असणार आहे त्यातील कुठल्याही सदस्यांना म्हणजे आपल्या पंचायत समितीचे मान्य गट शिक्षणाधिकारी यांना विचारला तरी मिळू शकतात. मित्रांनो, आपल्याला जेव्हा उपचार चालू असतात, मे बी तुमचे उपचार तुम्ही कार्यरत असलेल्या जिल्ह्यात असतील किंवा बाहेर असतील, तर आपल्याला जिल्ह्याचं त्या जे जिथे आपला उपचार चालू आहे त्या दवाखान्याचे बरेचसे कागदपत्र लागतात आणि त्याची नोंद आपल्या जिल्हा शल्यचिकित्सकाकडून करून ते प्रमाणपत्र हस्तगत करावे लागतात. अशा प्रकारे जर तुमच्या ह्या संवर्ग 1मध्ये येण्यासाठी जे उपचार चालू आहे त्याचे आपल्याला दाखले जोडावे लागतात. मित्रांनो, पुढचा पाचवा प्रश्न आहे, जर एखादा शिक्षक संवर्ग 1मध्ये पहिल्यांदा बदली मागत असेल तर त्याच्या जोडीदाराला 1 युनिटमध्ये बदलीचा अर्ज करता येईल काय? दोघांची सध्याच्या शाळेतील सेवा 3 वर्षे पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, संवर्ग 1मध्ये 1 युनिटचा कुठलाही लाभ घेता येत नाही. संवर्ग 1 हा वैयक्तिक घेता येईल. 1 युनिट हा संवर्ग 1साठी असणार नाही. संवर्ग 3 आणि 4साठी आपण 1 युनिटचा 1 एककचा लाभ घेऊ शकतो. संवर्ग 1मध्ये बदलीसाठी अर्ज जिल्हांतर्गत बदली शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 1.8.8 करिता कोणते पुरावे सादर करावे लागतील? एखादा पुरावा उपलब्ध होण्यासाठी अडचण असल्यास मुदत वाढवून मिळेल काय? हे पुरावे कोणाकडे सादर करावे लागतील? मित्रांनो, संवर्ग 1मध्ये बदली करताना किंवा 2मध्ये बदली करताना बरेचसे पुरावे आपला अर्ज, विनंती अर्ज वगैरे जोडावे लागतात. त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळून जाईल किंवा आपल्या तालुक्याचे जे त्रिसदस्यीय समिती असेल, मान्य गट शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधून तुम्ही त्या संदर्भात कुठले कागदपत्र जोडायचे याच्याविषयी माहिती मिळू शकता. मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये मुदतवाढ ही मिळणार नाही. जर 53 वर्ष पूर्ण असतील त्यांनी नकार दिल्यास तो रँडम राऊंडला पात्र असेल का? नाही. जर समोर 53+ जर बदली पात्र नसतील तर ते रँडम राऊंडला पात्र असणार नाही. त्याच्यानंतर पुढचा आठवा प्रश्न आहे, माझी जॉईनिंग 2009ची आहे. 2019च्या यादीमध्ये माझी शाळा दुर्गम दाखवली होती. तसेच माझी बदली 2019ला ज्या शाळेवर झाली तीही शाळा दुर्गम आहे, तर माझी करंट जॉईनिंग एरिया डेट काय असणार, 2009 की 2019? इथे उत्तर काय आहे बघा. 2009मध्ये ती शाळा कोणत्या क्षेत्रात होती? जर ती दुर्गम क्षेत्रामध्ये असेल तर तुमची current area joining date 2009 येईल आणि जर ती 2022मध्ये त्या शाळेचं क्षेत्र बदलले असेल तर 2022ची दिनांक आपल्याला टाकावी लागेल. म्हणजे ज्या यादीमध्ये ती शाळा दुर्गममध्ये असेल त्या त्या तिथून आपली दिनांक जी आहे ती क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रामध्ये होणार आहे.
म्हणजे तुमची जॉईनिंग डेट 2009ची आहे, तेव्हापासूनच ती जर शाळा दुर्गम असेल तर तुम्ही तेव्हापासूनच तुमची जॉईनिंग एरिया डेट जी आहे ती 2009 असणार आहे. नाहीतर जर शाळा ती 2018-19ला जर दुर्गममध्ये आली तर 2019पासून तुमचं क्षेत्र बदल झालेलं आहे. 18पर्यंत तुम्ही सुगम क्षेत्रामध्ये असणार आहात, लक्षात घ्या. त्याच्याप्रमाणे जर तुम्हाला 3 वर्ष झाली तर तुम्ही दुर्गम क्षेत्रात जर 3 वर्ष झाले सलग तर तुम्ही संवर्ग 3चा लाभ घेऊ शकता. आपल्या करंट जॉईनिंग एरियावर आपल्याला संवर्ग 3चा लाभ घेता येतो. त्यानंतर पुढचा नववा प्रश्न आहे, 2021 निलंबन कालावधी संपून हजर झाले आहेत, सध्या 54+ वय आहे, तर संवर्ग 1मधून बदली हवी आहे, तर सदर बदली प्रक्रियेत समाविष्ट होतील का? संवर्ग 1ला जर पहिल्यांदा तुम्ही लाभ घेत असाल तर त्याला सेवेची अट असणार नाही, तुम्ही संवर्ग 1चा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बघूया प्रश्न क्रमांक 10. करंट एरिया डेट 9/6/1990 आहे, सध्या वय 56+ आहे, बदली यादीत नाव नाही. तर हा प्रश्न जर का म्हणजे पूर्ण प्रश्न नाही, नक्की प्रश्न काय विचारायचं ते कळलेलं नाही, त्याच्यामुळे इथं उत्तर दिलेलं नाही. पुढचा प्रश्न आहे 1.8.8, मनोरुग्ण मुलांचे पालक शिक्षक किंवा मनोरुग्ण भाऊ बहीण जर शिक्षकांना या संवर्गात चालत असतील तर आई किंवा वडील मनोरुग्ण चालत नाहीत का सर? कृपया मार्गदर्शन करा. आता सर्वप्रथम 1.8.8 काय आहे ते बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 1.8.8मध्ये थॅलेसिमिया, कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे आजार आणि पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे आई किंवा वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहेत असे शिक्षक यांचा समावेश 1.8.8मध्ये होत असतो. तर इथं हा जो प्रश्न विचारलेला आहे त्याचा इथे काही संबंध वाटत नाही, कारण मनोरुग्ण आईवडिलांसाठी कुठलाही संवर्ग 1चा लाभ घेता येत नाही. जर आईवडिलांना कॅन्सरग्रस्त असतील, उपचार सुरू असतील तर त्याचा संवर्ग 1मध्ये लाभ घेतला येतो. पुढं प्रश्न 12 आहे, जर शिक्षक 10 वर्षापासून अवघड क्षेत्र शाळेत आहेत, ह्या वर्षी त्यांची शाळा सर्वसाधारण क्षेत्रात दाखवली आहे, तर 10 वर्षापासून अवघड क्षेत्रात काम केले असल्याने ते संवर्ग 3मधून फॉर्म भरायचे की ह्या वर्षी त्यांची शाळा अवघड क्षेत्रात नसल्यामुळे संवर्ग 4मध्ये फॉर्म भरायचा? जर आपले नाव संवर्ग 3च्या यादीत असेल तर संवर्ग 3मधून फॉर्म भरा, नसेल तर संवर्ग 4च्या यादीत असेल तर आपण संवर्ग 4मधून ज्या संवर्गामध्ये आपलं नाव असेल त्यामधून आपण फॉर्म भरू शकता. 14 आणि 15 प्रश्न आहे, संवर्ग 1 आणि 2 करता पुरावा यादी काय आहे किंवा सक्षम अधिकारी पुरावा कोणते जोडायचे, तर आपले जे तालुक्याचे नोडल अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला या संदर्भातला व्हिडिओ मिळून जाईल, ज्याच्यामध्ये तुम्ही संवर्ग 1 2साठी कुठले पुरावे आवश्यक आहेत त्याची यादी बघू शकता. नसता आपल्या माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधून या संदर्भात तुम्ही माहिती मिळवू शकता.
16वा प्रश्न आहे, अधिकारप्राप्त शिक्षकांना होकार देण्यासाठी कालावधी दिला जाईल काय? आता फॉर्म भरण्यासाठी सगळ्यांना 4 दिवस दिला जाणारच आहे वेळा, म्हणजे वाढाव कालावधी कोणालाही मिळणार नाही. 17वा नंबर आहे, संवर्ग 1मधून लाभ घेतला आहे, शाळेवर 3 वर्ष पूर्ण नाही, पुन्हा बदलीकरिता संवर्गासाठी लाभ घेता येईल का? नाही. तुम्ही जर संवर्ग 1 2मधून पहिला लाभ घेतला असेल तर 3 वर्षे तुम्हाला शाळेमध्ये झालं पाहिजे. जर तुम्हाला पहिल्यांदाच लाभ घ्यायचा असेल तर 3 वर्षाची अट राहणार नाही संवर्ग 1 2साठी. 18वा प्रश्न आहे, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी होकार दिल्यास आणि प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास विस्थापित होतील का? बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना जर संवर्ग 4मध्ये नसतील ते तर ते विस्थापित होणार नाही. जर त्यांना फक्त बदली अधिकार संवर्ग 3मध्येच असतील तर त्यांना तिथे शाळा मिळाली नाही तर त्यांना त्यांची बदली होणार नाही. पण ते जर पुढच्या टप्प्यात असतील, जर ते पुढच्या टप्प्यावर म्हणजे संवर्ग 4मध्ये सुद्धा पात्र असतील तर बदली पात्र असतील तर त्यांची त्या टप्प्यावर बदली होईल. संवर्ग 3मध्ये जर शाळा मिळाली नाही तर त्यांची तिथून बदली होणार नाही. शेवटचा प्रश्न आहे बघा, 7व्या टप्प्यात महिला शिक्षिका वगळण्यात आल्या आहेत काय? घोषित यादीत महिला शिक्षकांचे नाव दिसत नाही. तर याच्यासाठी त्यांनी 15 एप्रिल 2025चं जे पत्र आहे ते बघायला सांगितलं. आता ते पत्र काय आहे ते बघूया आपण. हे RDDचं 15 एप्रिल म्हणजे कालचं 2025चं पत्र आहे, ज्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आहे बघा, 15 फेब्रुवारी 18 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महिलांना अवघड क्षेत्रामध्ये पदस्थापना देण्यात येऊ नये असे आदेशित केलेले आहे. त्यामुळे त्या यादीमध्ये महिलांचा समावेश असणार नाही. मित्रांनो, ह्या होत्या काही शंका. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.